नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आपल्याकडे दादा आलेले आहेत आणि दादाने जवळजवळ दो मला वाटतं दुसरा महिना, सुरुवातीला तीन महिने झाले हा पावर वीडर बुकिंग करून ठेवला होता, पूर्ण पैसेही भरले होते, दादांना सबसिडीसुद्धा मिळालेली आहे आणि आज दादा ट्रॅक्टर नेण्यासाठी आले आहेत.
हो, तीन महिने झाले. हा
म्हणजे बऱ्याच शेतकरी बांधवांना आम्ही कोटेशन देत असतो, टेस्ट रिपोर्ट देत असतो आणि अप्रूव्हल त्यांचं उशीर येतं, परंतु यांचं एक पंचायत समितीमार्फत जे सबसिडी मिळालेलं आहे, पंधरा दिवसात सबसिडी दादांना मिळालेली आहे.
हा पंधरा दिवसात मिळाले.
तर सर्वप्रथम तुमचं नाव सांगा,
नमस्ते. महादेव संगप्पा सारवाट, मुक्काम पोस्ट शिवणगी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
गाव. बघा, आमच्या ह्या मंगळवेढा तालुक्यामधीलच दादा आहेत. थोडीशी दादांकडून आपण प्रोसेस समजून घेणार आहोत की नेमकं दादांनी सबसिडीसाठी कुठल्या डिपार्टमेंटला भेट दिली, कुठल्या डिपार्टमेंटला गेला,
आम्ही पंचायत समितीप्रती अर्ज केला होता.
कुठले पंचायत समितीला अर्ज केला.
पंचायत समिती मंगळवेढा हा अर्ज केला होता,
बघा मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सुद्धा काही घेण्यासारखं आहे की पंचायत समिती असेल या ठिकाणी एक आपल्याला सबसिडी भेटू शकते या पॉवर वीडरला. दुसरं मित्रांनो, जे काही महाडीबीटी पोर्टल आहे कृषी ऑफिस, त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही अर्ज करू शकता आणि अशा ठिकाणी तुम्ही अर्ज केल्यानंतर तुम्हाला सबसिडीचा अर्ज केल्यानंतर सबसिडी भेटते, नवं ह्यांना भेटलेली आहे. म्हणून हे एक उदाहरण म्हणून आपण हा व्हिडिओ बनवत आहोत की तुम्ही पंचायत समितीला सुरुवातीला अर्ज केला आणि त्यानंतर काय त्यांनी मागितले,
अर्ज केला होता. पंधरा दिवस जवळजवळ एक तीन महिन्यात मंजूर होऊन आलं.
त्यांनी डॉक्युमेंट वगैरे काय मागितले, हां
दाखवून के सात बारा आपलं एक अर्ज केला होता आणि त्यांचं काय ते नियमाप्रमाणे त्यांचं ते चिठ्ठी ही हे काढले ते.
हां टेस्ट रिपोर्ट वगैरे सगळं, आणि जे काय ह्याला टेस्ट रिपोर्ट आहे, जी काय माहिती आहे ती सगळी दादांना दिली आणि त्यांना सबसिडी किती टक्के झाली मंजूर,
हा जवळजवळ साठ टक्के तरी मिळाले असेल आसपास.
तरी रक्कम किती मिळाली?
आपलं पंचावन्नचं जवळजवळ आपला चौथ चौतीस चौतीस हजार सबसिडी मिळाली.
चौतीस हजार रुपये सबसिडी ह्या पॉवर वीडर मध्ये दादांना मिळालेली आहे. दादा, तुमचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो की शासनाकडून सुद्धा शेती अवजारासाठी अशा प्रकारचे सबसिडी मिळत आहेत.
अभिनंदन अभिनंदन.
आणि तुम्हाला तर माहितीच आहे पंचावन्न हजार रुपयाच्या या स्कीममध्ये आपण काय काय देत आहोत. पावर वीडर जे सबसिडी अप्रूव्हल असणारा, मार्केटमध्ये तुम्हाला भरपूर पावर वीडर मिळतील, परंतु ते पावर वीडर कसे असतात, काहीतरी सव्वाशे शेशी, दीडशे शेशी, पण आपला पावर वीडर जो आहे तो अडीचशे सी सी या ताकदीचा सात एच पी पावर वीडर, शेतीची दोन बैलाची सगळी कामं करणारा.
सवय मोठा असतो
ह्याच्यासोबत पावर वीडर बरोबर आपण देतोय औत वखर, औत वखर, रेझर, फन, पास आणि कोळपणी यंत्र, म्हणजे त्याचे दोन तुकडे देतो, त्याचबरोबर दोन लोखंडी चाकं देतो, रोटर देतो आणि हा पावर वीडर सोबत आपण पाच हजार रुपयाचे स्पेअर पार्ट सुद्धा त्या पेटीमध्ये आपल्याला देत आहोत.
गिफ्ट झालं.
ही गिफ्ट वस्तू. तर अशा प्रकारचा हा पावर वीडर दादानी खरेदी केला आहे. तर कसं वाटलं तुम्हाला किंवा इतर?
आपल्याला एक मनापासून आनंद वाटलं.
हां
आपल्याला मजुरी वाचलं म्हणून ह्यासाठी आपल्याला हा मजुरी सध्या मिळत नाही.
बरोबर, हां तर आता कशामध्ये वापरायचा आहे हा?
आपण जास्ती करून तूर आणि ऊसाच.
ऊसामध्ये.
हा.
तर ऊसामध्ये हे भर नाही लावत, परंतु
बरं नाही, फक्त आपल्याला हे पण हे पाळी मारण्याकरता ऊस.
पाळे मारण्यासाठी, कारण ऊसाकडे माझ्याकडे हे पण बॅक रोटरी आहे.
हा ना ते आहेत माहिती आहे त्यात मोठं. हा आपल्याला फक्त काय गवत येऊ नये म्हणून, तण वाढू नये म्हणून एवढं आपलं.
बऱ्याच शेतकरी बांधवांना हे जे पण माहिती पाहिजे, कारण मजूरच भेटत नाही.
हा मजूर भेटत नाही.
आणि महत्वाचं मित्रांनो, आजकाल म्हणजे बोलून ह्या गोष्टी, परंतु मोबाईल झाला आणि दोन टाइम जेवण झालं का माणसं खुश आहेत, मजूर भेटत नाही.
हो हो हा जेवण झालं झालं, पण मजुरीच भेटत नाही. आपल्याला फक्त एवढं तुरीच जर तण नाही आलं एवढं जर समाधान आहे बघ. हा एवढंच.
हा, म्हणून शेतकऱ्यांसाठी हा पा-, वरदान ठरलेला पावर वीडर आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची शेतीचे अवजारे तुरीमध्ये दादांनी घेतलेलं आहे. तर किती एकर शेत आहे दादा?
तर आमचं नऊ एकर
नऊ एकर. नऊ एकरामध्ये तुम्हाला मजूर तर काय थोडे लागत असतील.
मजूर. हो तेच म्हणतो, जळण म्हणलं तरी वरच्या गाठी चाळीस हजार रुपये तुरीत मजुरीच जाते.
होय, चाळीस हजार रुपये.
हा हो
आणि पावर वीडर तुमचा फिटूनच जातोय वर्षात.
फिटून जातोय ना, त्याच्यामुळे काय आता चार वेळा पाळी मारलं तरी संपलंच आपलं.
<laughs> हा, परंतु मग आता बघा, भरपूर दुकानं तुम्ही असतील बघितलेली, मग हिथंच का घेतला पंढरपूर?
हो न बघितलं की फिरून, पण आपल्याला पटलं म्हणून आपल्या सगळीकडे फिरलं, बघितलं युट्यूबला, हा त्याच्यामुळे मला आपल्याला पसंत पडले, सर्व्हिस आवडले तिथं.
हा, सर्व्हिस आवडली, म्हणजे ह्याच ठिकाणी घ्यायचं ठरवलं.
हा
तर मित्रांनो बघा, अं, याच ठिकाणी घ्यायचा म्हणून सगळे अवजार पण आपण दादांना दिलेत, सगळी वस्तू दिलेल्या आहेत. आणि या ठिकाणी दादांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. तुम्ही सुद्धा या आणि आपल्या ह्या sugar king tractor company Navkranti agro agency, कारण का सांगताना काय विषय होतोय बघा, पंढरपूरला सिटीमध्ये रिलायन्स पेट्रोल पंपाच्या समोर, म्हणजे सरगम चौकातून तुम्ही जर नदीकडल्या बाजूला आला तर रिलायन्स पेट्रोल पंपाच्या समोर आपलं शॉप आहे, चार मजली बिल्डिंग, रिलायन्स पेट्रोल पंपाच्या समोर बघायचं, रिलायन्स पेट्रोल पंप लक्षात ठेवा. त्यानंतर हे जर आपण जे बोलतोय या ठिकाणावरून, तर हे कुठं आहे तर जुना अकलूज रोडला, अ, या ठिकाणी पंढरपूरपासून आठ किलोमीटरवर, अ, या ठिकाणी जुना अकलूज रोडला हे शुगर किंग ट्रॅक्टर कंपनी म्हणून या ठिकाणी आपलं मोठं कंपनी आहे. या ठिकाणी ही पूर्ण वस्तू तुम्हाला बघायला मिळतील. तर बऱ्याच शेतकरी बांधवांकडे वाहन नसेल तर तुम्ही आला पंढरपूरला तर रिक्षाही करू शकता, तर रिक्षानं तुम्ही इथं येऊ शकता. दुसरी गोष्ट, तुमच्याकडे फोर व्हीलर असेल तर इथून पंढरपूरपासून तुम्ही लोकेशन मागवून घ्या, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला लोकेशन पाठवतो, इथं या, इथं बघा वस्तू आणि मग खरेदी करा. तर इथं वस्तू किती बघायला मिळाल तुम्हाला?
हो सर, सगळ्या प्रकारचं बघायला मिळालं ना आता.
बरोबर आहे, तर
हो कुठला आपल्याला पसंत आहे तेच आहे घ्यायचं.
बरोबर आहे. तर आज या ठिकाणी दादांनी सगळ्या वस्तू पाहिलेल्या आहेत. अं, ही कोण आहे तुमचा नातू पण आहे, नातूला जरा नाव सांगायला लावूया आपण.
आमचं नातू. नाव सांग, इकडे इकडे पुढे नाव सांग.
इकडे येतो, थांबा. पैलवान दिसतो इकडे.
हा हा
कितवीला आहे शाळेला?
पहिलीला.
हा नाव सांग, हात बांध, नाव सांग.
पहिलीला आहे. हात बांधायचा. हा, नाव सांग.
ईशान महेश सारवाड.
हा
गाव कुठलं?
शिवणगी.
तालुका?
तालुका?
मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
बर, सोलापूरला आलाय.
हो
काय काय घेतलं इथं आज?
सांग की ट्रॅक्टर घेतलं म्हणून.
ट्रॅक्टर.
<laughs>
हा, आवडतंय का तुला? होय होय. आणि आता पुढं तुला काय बनायचं आहे?
इंजिनियर.
इंजिनियर बनायचं आहे. बरं बरं. तर मित्रांनो, ह्या लहान चिमुकल्याला सुद्धा काय नाव काय म्हणलं?
ईशान.
ईशान.
ईशानला आपल्या इंजिनियर इंजिनियर ईशानला आपल्या हार्दिक शुभेच्छा देतो.
इंजिनियर.
आणि इंजिनियर बनून असलं पावर वीडर बनवायचं काय बनवणार का नाही?
हं.
हा, तर पुन्हा एकदा अ, ईशानला हार्दिक शुभेच्छा देऊ त्याच्या भावी इंजिनियरच्या यशासाठी. तर अ, आपल्या ह्या जी काय व्हिडिओ बघतात त्यांना काय सांगशील तू? ही पावर वीडर घ्यायचा का कसं घ्यायला घ्यायला सांग ना.
सगळ्यांना सांगणार का घ्यायला?
या या दुकानला म्हण ना.
हा, म्हण की या दुकानला सगळ्यांना घेण्यासाठी.
या दुकानाला सगळ्यांना घ्यायला.
इथं काय काय बघायला मिळलं तुला?
सगळे ट्रॅक्टर.
सगळे ट्रॅक्टर.
ह्यातलं काय आवडलं सगळ्यात तुला?
कुठला आवडला तुला?
Powar weeder.
हा लोक <laughs> याला नाव सहित माहिती आहे, पावर वीडर म्हणतोय मित्रांनो बघा.
<laughs>
कारण ही जी पिढी आहे ती आपल्यापेक्षा निश्चितपणानं अधिक नॉलेजेबल टेक्नॉलॉजी, कारण मोबाईल पिढी आहे ही.
होय. होय. हो हो.
लहानपणापासूनच आता मोबाईल चालवायचे यांना नॉलेज आहे. तर पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो आणि धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.